तर पुण्यातल्या एका मंडळानं अमृतसरमधल्या सुवर्ण मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. पुण्यातल्या सदाशिव पेठेत असलेल्या छत्रपती राजाराम मंडळानं ही प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केला, परंतु अमृतसरमधल्या SGPC नावाच्या कमिटीनं यावर आक्षेप घेत नोटीस पाठवण्याबद्दल ट्वीट केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार ही प्रतिकृती साकारून त्यांचा म्हणजेच शीख बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
पुण्यातल्या गणेश उत्सवादरम्यान वेगवेगळ्या प्रतिकृती साकारल्या जातात गणपती बाप्पाच्या देखाव्यासाठी. जसं आपण काल बघितलं की दगडूशेठ मंदिराला जटोली नावाचं जे हिमाचलमधलं मंदिर आहे, जे खूप प्राचीनकालीन आहे, त्याची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. तसंच आपण जिकडे आत्ता आपण बघू शकतो की सदाशिव पेठेतलं जे छत्रपती राजाराम मंडळ आहे ते यावर्षी सुवर्ण मंदिर म्हणजेच अमृतसरमधलं गोल्डन टेम्पलची प्रतिकृती साकारणार आहे. परंतु जी SGPC committee आहे म्हणजेच शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी, ह्याचे जे प्रेसिडेंट ॲडव्होकेट आहेत धामी, त्यांनी ह्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की ही प्रतिकृती साकारल्यानंतर शीख बांधवांचं जे धार्मिक भावना आहेत ह्या दुखावल्या गेल्या आहेत. कारण की त्यांचं म्हणणं आहे की हरमिंदर साहिब ह्यांचं प्रतिकृती साकारू शकत नाही. तर नक्की हे काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊयात छत्रपती राजाराम मंडळांच्या अध्यक्ष यांच्याकडनं. सर, नक्की हे काय प्रकरण आहे? तुम्हाला नोटीस आली आहे नाही आहे?
नाही मॅडम, अजूनपर्यंत आम्हाला नोटीस नाही आली. जे काय आहे ऐकू आहे. फक्त काल एक पोलीस चौकीला बोलवलं होतं की असे काही लोक आलेत की त्यांनी याच्यावर आक्षेप नोंदवलेला आहे. परंतु इथले जे 40 गुरुद्वारा आहे या सगळ्या लोकांना याची कल्पना आहे की आपण या ठिकाणी गुरुद्वारा जे आहे त्या पद्धतीने करतो आणि गुरुद्वारामध्ये गोल्डन टेम्पल एकदमच ॲक्ट्रे हे आहे, पण त्याच्यातल्या काही थीम आम्ही घेतलेल्या आहेत. तर तसं बघायला गेलं तर गोल्डन टेम्पल आणि सिमिलर असं होऊ शकत नाही. गोल्डन टेम्पल खाली आहे आणि इथून चढून वर येतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा आणि शीख समाजाची जी काही भावना आहेत, ज्या काही एक श्रद्धा आहेत, त्या श्रद्धा इतर समाजाने बी त्याच्या कॅरी फॉरवर्ड करावा, जेणेकरून की कुठेही विटंबना होणार नाही.